Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी मार्गशीर्ष गुरुवार स्पेशल अशी आपण शेवयांची खीर कशी करायची ते पाहणार आहे. ही तुम्ही गुरुवारला प्रसाद म्हणून बनवू शकता किंवा तुम्हाला जेव्हा पण बनवायची असेल तेव्हा तुम्ही या पद्धतीने बनवा. मी इथे परफेक्ट असं प्रमाण सांगितलेलं आहे, छानच होते या पद्धतीने बनवली तर तुम्हाला पण खूप आवडेल, तुम्ही बनवून बघा. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, सर्वप्रथम खीर बनवण्यासाठी शेवयाची खीर एक लिटर मी म्हशीचं दूध घेतलेलं आहे, एक कप भाजलेल्या शेवया घेतलेल्या आहेत, अर्धा कप मी इथे साखर घेतलेले आहे, बदामाचे थोडे काप घेतलेले आहेत आणि थोडे काजूचे काप, एक चमचा मी इथे वेलची पूड घेतलेले आहे आणि केसर घेतलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही साहित्य घेऊ शकता. खीर बनवण्यासाठी आहे त्या बनवणार आहे त्यासाठी दूध पहिला आपण उकळून घ्यायचं आहे. छान असं दूध गरम करायला ठेवलेलं आहे आणि दूध आपलं उकळते, दूध उकळतानाच आपल्याला त्यामध्ये केसर घालायचं, म्हणजे केसरचा छान असा कलर उतरतो त्यामध्ये. बघा दुधाला छान असं उकळी आलेली आहे बघा. आणि आता आपल्याला हे छान असं मीडियम फ्लेमवर हे दुधाचं केसर छान असं मिक्स करून घ्यायचं आणि हे दूध आपल्याला छान असं मीडियम फ्लेमवर दहा मिनटं उकळून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने हे दूध मी दहा मिनटं उकळून घेणार आहे मीडियम फ्लेमवर. आता दूध आपलं छान असं उकळते तोवर आपण दुसरी तयारी करूया. दुसऱ्या साईडला दूध उकळायला ठेवलेलं आहे आणि कढईमध्ये मी एक चमचा साजूक तूप घालून घेतलेला आहे. आता तूप आपलं छान वितळलेलं आहे, गरम झालेलं आहे, त्यामध्येच मी बदामाचे काप आणि काजूचे काप घालून घेते. हे छान असं आपल्याला लालसर कलरवर परतून घ्यायचं आहे. असं छान असं परतून घेतलं की चव छान लागते बघा आणि मस्त अशी चव लागते. इथे बघा छान असं लालसर कलरवर आपले बदामाचे आणि काजूचे काप ड्रायफ्रूट्स छान असे प भाजलेले आहेत आणि त्यामध्येच मी शेवया घालून घेते. शेवया ह्या पहिलाच भाजलेल्या आहेत, पण एक मिनटाच्या अशा परत लगेच चव छान लागते. तुम्ही दुसऱ्या घरगुती शेवया घेतल्या तर त्या ड्रायफ्रूटच्या आधी तुम्ही भाजून घ्या. इथे एक मिनटं छान शेवया आपल्या भाजलेल्या आहेत, मी क उतरून ठेवलेल्या आहेत. आता हे दूध पाच मिनटं आपलं छान असं उकळलेलं आहे, त्यामुळे मी आता त्यामध्येच साखर घालून घेतलेले आहे. साखर घालून हे छान असं मिक्स करून घ्यायचं. आता ही साखर पूर्णपणे आपल्याला विरघळून घ्यायची आहे, त्यामुळे मी अजून पाच मिनटं हे दूध छान असं मीडियम फ्लेमवर उकळून घेते. इथं दहा मिनिटानंतर बघा हे दूध छान असं मी उकळून घेतलेलं आहे, छान असं दाटसर झालेलं आहे बघा आणि साखर पण छान अशी विरघळून घेतलेली आहे बघा. आता साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आता त्यामध्ये आपण शेवया आणि ड्रायफ्रूट्स घालून घेऊया. हे छान असं परतलेल्या शेवया यामध्ये घालून घ्यायच्या बघा. सगळ्या शाव शेवया मी यामध्ये घालून घेते बघा.
आणि ह्या मिक्स करून घ्यायच्या आहे दुधामध्ये घातल्यानंतर. या पद्धतीने बघा मी मिक्स करून घेते. सगळ्या शेवया मिक्स करून घ्यायच्या आणि एकदम लो फ्लेमवर आपल्याला ह्या छान अशा दहा मिनटं आणखी शिजवून घ्यायच्या आहेत दुधामध्ये. बघा छान अशा मी दहा मिनटं या शिजवून घेते एकदम लो फ्लेमवर. इथे बघा दहा मिनिटानंतर बघा शेवया आपल्या छान अशा शिजलेल्या आहेत. शेवया छान अशा शिजल्या की अशा वर येतात बघा या पद्धतीने, म्हणजे असं समजायचं की शेवया आपल्या छान अशा शिजलेल्या आहेत. ते शेवया छान अशा शिजलेल्या आहेत बघा या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. बघा छान अशा शिजलेल्या आहेत. अजून थोडंसं दाटसर झालेलं आहे दूध आपलं. बघा छान अशा शेवया शिजलेल्या आहेत. आता सगळ्यात शेवटी यामध्ये जे आपण वेलची पूड घेतली होती एक चमचा ती घालून घेते आणि वेलची पूड घातल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे यामध्ये वेलची पूड. आणि अजून दोन मिनटं हे मी छान असं उकळून घेणार आहे. बघा बघा वेलची पूड घातल्यानंतर मी हे छान असं उकळून घेतलेलं आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. बघा याला याचं टेक्स्चर बघा मस्त आलेलं आहे. आणि हे थंड झाले की अजून दाटसर होतात, त्यामुळे अशीच कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. इथे मी सर्व करते बघा छान अशा ह्या अजून थोड्याशा थंड झाल्या की दाटसर होतात आणि रिच आणि एकदम क्रीमी लागतात बघा, क्रीमी होतात बघा. त्यामुळे याची कन्सिस्टन्सी अशीच ठेवायची. बघा मस्त झालेले आहे छान अशा आणि एकदम झटपट सोप्या पद्धतीने तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही गुरुवारला प्रसाद म्हणून बनवा किंवा जेव्हा बनवायचे असतील तेव्हा या पद्धतीने बनवा, मस्त होतात आणि परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.